नमस्कार, मी श्रद्धा टपाल. TITWALA NEWSमध्ये आपलं हार्दिक स्वागत. चला पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी. टिटवाळ्यातील गणेशवाडीमध्ये अनधिकृत चाळींची बांधकामे निष्कासित, तब्बल 21 खोल्या व 16 जोते निष्कासित करण्यात यश. कल्याण डोंबिवली महानगरपालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांच्या आदेशानुसार उपायुक्त अतिक्रमण विभाग अवधूत तावडे व परिमंडळ 1चे उपायुक्त प्रसाद बोरकर यांच्या निर्देशाने नागरिकांच्या तक्रारीनंतर टिटवाळा गणेशवाडी येथील चाळ सदृश्य 21 अनधिकृत घरे अप्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त किशोर खुताडे यांच्या उपस्थितीत निष्कासित करण्यात आली. पावसाळा सुरू झाल्यानंतर नागरिकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. या समस्यांचा निपटारा करताना महापालिका अधिकारी कर्मचारी यांना वेळ अपुरा पडतो. यातच महापालिका क्षेत्रात अनधिकृत बांधकामे दिवसेंदिवस वाढत आहेत. आयुक्त इंदुराणी जाखड यांनी महापालिका क्षेत्रात अनधिकृत बांधकामे निष्कासित करण्याचे आदेश दिले आहेत. उपायुक्त यांनी स्वतः नागरिकांच्या तक्रारीची दखल घेऊन अप्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्तांना अधिकृत बांधकामे निष्कासित करण्याचे आदेश दिले. त्याचप्रमाणे अप्रभाग क्षेत्र टिटवाळा गणेशवाडी येथे रस्त्याच्या बाजूला चाळ सदृश्य घरे बांधण्याचे काम सुरू असून या बांधकामासाठी महापालिकेची बांधकाम व्यावसायिकांनी कोणतीही परवानगी न घेता सुरू असल्याच्या तक्रारी मुख्यालयापर्यंत गेल्याने उपायुक्त यांच्या आदेशानुसार अप्रभाग क्षेत्र सहाय्यक आयुक्त किशोर खुताडे, अनधिकृत बांधकाम विभागातील कर्मचारी, पोलीस सुरक्षा रक्षक, JCB यांच्या साहाय्याने रस्त्याच्या बाजूला असलेली चाळ सदृश्य 21 घरे आणि 16 जोते निष्कासित केले. कोणीही अनधिकृत बांधकामे करू नये आणि अशा ठिकाणी सामान्य लोकांनी घरे घेऊ नयेत, आपली फसवणूक होऊ शकते असे अनेकदा आवाहन करूनही अनेक सामान्य लोक अनधिकृत बांधकामधारकांच्या आमिषाला बळी पडतात. याचबरोबर अनेक बांधकामे निकृष्ट दर्जाची असून पावसाळ्यामध्ये अशी घरे पडण्याचीही शक्यता असते. यामुळे नागरिकांनी महापालिकेने परवानगी दिलेल्या बांधकामधारकांकडून घरे घ्यावी आणि आपली फसवणूक टाळावी. त्याचप्रमाणे महापालिकेच्या आदेशाला न जुमानता अनधिकृत बांधकाम करणाऱ्या व्यक्तींवर गुन्हे दाखल करणार असल्याचे सहाय्यक आयुक्त यांनी सांगितले.
तर या होत्या आजच्या काही ठळक घडामोडी. उद्या पुन्हा भेटू याच ठिकाणी. धन्यवाद.